नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि नॅशनल मीडिया न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आमच्या या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून आम्ही एक खास मुलाखत दाखवित असतो. आज आमच्यासोबत सह आयुक्त संघमित्रा ढोके मॅडम आहेत. मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
अं, काय सांगाल, पदोन्नती अद्यापही तुम्हाला मिळालेली नाही आहे, दिव्यांग आहात तुम्ही, तुम्हाला द्यायला पाहिजे त्या मुख्याधिकारी प्रवर्गातून, काय सांगाल?
सर, मी एक दोन हजार बावीस पासून शासनाकडे पत्रव्यवहार करत आहे. मला दोन हजार बावीस मध्ये पदोन्नती देताना म्हणजे थोडं त्यांनी डावललं, त्यानंतर पासून मी शासनाकडे पत्रव्यवहार करत आहे. दिव्यांग प्रवर्गातून पदोन्नतीसाठी एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस ला जो शासन निर्णय आला त्या शासन निर्णयाच्या अनुषंगानं सुद्धा मग मी नंतर दिव्यांग प्रवर्गातून पदोन्नतीची मागणी केली. त्यापूर्वी नियमित पदोन्नतीमध्ये मागणी होती माझी, परंतु ती थोडंसं टेक्निकल म्हणजे शासकीय असं म्हणूया आपण की सरकार लेवलवर, प्रशासन लेवलवर काही त्यांच्या थोड्या चुका झाल्या, त्यानुसार ते माझं प्रमोशन थोडं डावललं गेलं. नंतर हा जो जी आर आला दिव्यांग प्रवर्गातून, त्या जी आरच्या अनुषंगाने मी मागणी केली आणि आमचा नगरविकास विभाग मला अकरा जुलै दोन हजार पंचवीसला त्यांनी कळवलं की आम्ही तुमच्या पदोन्नतीबाबत कारवाई करत आहोत. पण माझ्या या पदोन्नतीला विलंब लागत होता आणि मला रिटायरमेंटला आजपासून पुढचे पंधरा दिवस उरले आहे. ज्यावेळेस मी हा पवित्रा घेतला की मला पदोन्नतीला उशीर होत आहे तेव्हा कदाचित बावीस तेवीस चोवीस दिवस होते आणि म्हणून मी तेव्हा आम्हाला चौदा जुलै दोन हजार पंचवीस पासून जर मला पदोन्नती दिली नाही सात जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत, तर मी चौदा जुलै दोन हजार पंचवीस पासून आमरण उपोषण करेन असं मी आमच्या प्रधान सचिव यांना कळवलं होतं. परंतु मला नगरविकास विभाग आमचे अव्वर सचिव माननीय अशोकजी लक्कस यांचं पत्र आलं आणि त्यांनी म्हटलं की आपण आपलं जे आमरण उपोषण आहे ते मागं घ्यावं, आम्ही आपल्या पदोन्नतीची कारवाई करत आहोत. आणि म्हणून मी माझं जे आमरण उपोषण आहे ते मागे न घेता ते मी स्थगित केलं आहे. आणि जर माझं माझी पदोन्नती जर अठरा सात दोन हजार पंचवीस पर्यंत जर नाही झाली तर एकवीस सात दोन हजार पंचवीस पासून मी आमरण उपोषण करेल असं मी त्यांना कळवलं होतं. परंतु मला ज्या ज्या पद्धतीने आजपर्यंत डावलण्यात आलं आमच्या प्रशासनाकडून, तर मी आमरण उपोषण न करता मी मात्र आत्मदहन करेल हे मी आज आपल्याला सांगू की मी माझा जो अन्याय आहे तो अन्याय मी उजागर करत आहे. परंतु प्रशासनामध्ये असे अनेक अधिकारी आणि कर्मचारी आहे की ते आपला अन्याय उजागर करण्यामध्ये सक्षम नाही आहे. माझ्यावर जी कुठली कारवाई नाही ना कुठली एसीबीची कारवाई, तरी सुद्धा त्यांनी एसीबीची कारवाई माझ्यावर सुरू आहे असं ते अभिप्रायामध्ये त्यांनी म्हटलं. आणि जेव्हा मी त्यांना विचारणा केली तेव्हा त्यांनी सांगितलं की हे कॉपी पेस्ट झालं. आणि हा जेव्हा मी पाठपुरावा करत असताना त्यांनी समजा ही सुधारणा आतापर्यंत केली असती तर त्यांना ते प्रमोशन देता आलं असतं. परंतु मी फक्त हा विषय आहे की एस सी एस टी किंवा या विषयामध्ये मी बांधून ठेवणार नाही. परंतु हे जे माझ्या माझ्या बाबतीत जी उदासीनता झाली आहे ती मात्र नक्की.
नाही, पण पदोन्नती द्यायला हवीत ना. काय नेमकं कारण काय? तुम्ही आता बोलता बोलता सांगितलं की एसीबी कारवाई, पण ती झाली नाही, बरोबर आहे, आणि त्यामध्ये कधी अडकले नाहीत तुम्ही, मग का उदासीनता आहे सरकारमध्ये तुमच्या संदर्भात?
हो सांगते सर. हो नाही नाही बिलकुल नाही सर. सर ते त्यांनी ते म्हटलं आहे की कॉपी पेस्ट झाली आहे, परंतु त्या पिरियडमध्ये असं होतं की मी सावनेरला कार्यरत असताना तिथे एक लोकायुक्त प्रकरण आलं जे की माझ्या आधीच्या कालावधीमधलं होतं, पंधरा मे दोन हजार सतराच्या पूर्वीच्या काला कालावधीमध्ये. तेव्हा मी त्या नगर परिषदेला कार्यरत नव्हती, परंतु जो पत्रव्यवहार आला शासनाकडून तो माझ्या कालावधीमध्ये पत्रव्यवहार आला आणि तिथे त्यांनी सांगित म्हणजे लोकायुक्ताला उत्तर देताना मी त्यावेळेस कार्यरत आहे असं दाखवलं, परंतु मी माननीय प्रधान सचिव यांच्याकडे पाठपुरावा केला की त्या कालावधीमध्ये मी कार्यरतच नाही आहे आणि म्हणून तेव्हा त्यांनी जी माझ्यावर डी सुरू केली होती त्या डी मधून मला त्यांनी वगळलं आणि त्यांच्या ते लक्षात आली की मी त्या कालावधीमध्ये तिथे कार्यरतच नव्हती, ही प्रशासनाला चूक लक्षात आली आणि त्यांनी मला त्या डी मधून वगळलं. तेच त्यांना त्या अभिप्रायात लिहायचं होतं, परंतु ते कदाचित माझ्या आधी काही अधिकारी हे एसीबी मध्ये असतील, ते फक्त त्यांचं कॉपी पेस्ट झालं असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, पण कॉपी पेस्ट झालं हे बरोबर आहे, पण ते अजेंड्यामध्ये आलंच ना त्यांच्या, बरोबर आहे की नाही?
येस सर. हो
मग त्यामुळं तर तुमच्यावरती हा अन्याय झाला नाही असं.
हो, तो तर झालाच आहे सर. म्हणूनच मी आज जे आमरण उपोषणाचा जो मी पवित्रा घेतला आहे त्याचं कारणच ते आहे. समजा माझ्यावर होणारा अन्याय हा एकदम क्षुल्लक आणि छोटा असता तर मला एवढं मोठं पाऊल उचलण्याची गरज नव्हती. आणि मला आता आजपासून तर पंधरा दिवस आहे, पंधरा दिवसातही जर न्याय मिळत नसेल तर हे खूप मोठं.
किती तारखेला तुम्ही रिटायर होणार आहात?
सर मी एकतीस जुलै दोन हजार पंचवीसला माझं रिटायरमेंट आहे.
काय म्हणून तुमची पदोन्नती व्हायला हवी?
माझी पदोन्नती जर म्हणजे दिव्यांग प्रवर्गातून मला तीस सहा दोन हजार सोळाला मुख्याधिकारी गट मिळाला पाहिजे. त्यानंतर मला चोवीस एकोणीसला सिलेक्शन ग्रेड मुख्याधिकारी मिळाला पाहिजे आणि आता चोवीस पंचवीसला मला सहआयुक्त मिळाला पाहिजे.
आता तुम्ही सुद्धा सहआयुक्त पदावरच आहात.
तर या प्रभा नाही, सहआयुक्त या पदाचा प्रभार आहे माझ्याकडे.
बरं,
मी आता सहाय्यक आयुक्त गट या पदावर कार्यरत आहे
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे नगर विकास विभागामध्ये जर पदोन्नती दिली नाही आणि तो वेळ जर तुमचा निवृत्तीचा वेळ जवळ आला तर पुढलं पाऊल काय राहणार तुमचं?
नगर विकास हो. सर समजा मला त्यांनी जर आता प्रशासन म्हणत आहे की आम्ही कारवाई करत आहोत, प्रगतीपथावर आहे, सरकारवर म्हणजे प्रशासनावर माझा विश्वास आहे, कारण त्यांनी तसं मला पत्र सुद्धा दिलं आहे एक एक म्हणजे अकरा जुलै दोन हजार पंचवीसला. प्रशासनावर विश्वास आहे माझा, मी बिलकुल त्यांची वाट बघेल, परंतु जर असं झालं नाही तर मात्र मी आत्मदहन करेल.
पत्रामध्ये सरळ लिहिलेलं आहे, पण किती दिवसात तुम्हाला देणार ते लिहिलं नाही, नमूद नाही, म्हणजे ते संभ्रमित करणारं पत्र वाटत आहे.
ठीक आहे, आपण आपण त्यांच्यावर विश्वास ठेवूया, परंतु समजा त्यांनी जर मला, मी तर तसं पत्र पण दिलं आहे की अठरा तारखेपर्यंत जर मला पदोन्नती दिली नाही तर मी एकवीस तारखेला आमरण उपोषण करेल, परंतु मी अजून त्यानंतर जास्त दिवस वाट बघणार नाही.
वाचलंय आम्ही.
नंतर मी आत्मदहन म्हणजे आमरण उपोषण न करता मात्र मी आत्मदहन करेल. कारण हा जो संदेश आहे हा बाकी सर्व वंचितांसाठी हा संदेश असेल की ज्यांच्यावर अन्याय आहे त्यांनी अन्यायाविरुद्ध उठलं पाहिजे.
जर पदोन्नती मिळाली नाही तर मी आत्मदहन करणार, आमरण उपोषण करणार. चौदा जुलैपासून ते आमरण उपोषण करणार होते, परंतु अकरा जुलैला त्यांना शासनानं पत्र पाठवलेलं आहे की आम्ही तुम्ही आमरण उपोषण करू नका, आम्ही तुमच्या पत्रावर विचार करतो आणि कारवाई सुरू करतो, असं एक त्यांना पत्र दिलेलं आहे.
कारवाई सुरू.
ताईंनी सरळ सांगितलेलं आहे, अठरा जुलैपर्यंत जर मला पदोन्नतीचं पत्र मिळालं नाही तर मी आत्मदहन किंवा आमरण उपोषण करणार. आपण बघत रहा I B M T V nine news, national media news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.